नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत. काल घाटकोपरमध्ये एका पेट्रोल पंपावरती एक बॅनर होता जो लावलेला, भला मोठा बॅनर होता, तो खाली पेट्रोल पंपावर पडला आणि काल झालेल्या mumbai पावसामुळे मुंबईमध्ये सर्वत्र पाऊस होता आणि जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह पाऊस आला होता. आणि अशाच दरम्यान लोक पेट्रोल पंपावरती आसरा घेण्यासाठी गेले होते, तर काही लोक पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी गेले होते. परंतु त्यांचं नशीब एवढं खराब किंवा त्यांचं दुर्दैव म्हणावं की ते ज्यावेळी पेट्रोल पंपावरती गेले आसरा घेण्यासाठी किंवा काही लोक पेट्रोल भरण्यासाठी गेले, त्या दरम्यानच त्यांच्यावरती एक भला मोठा एक ॲडव्हर्टाईज करतात तो बॅनर पडला आणि तो बॅनर पडल्यानंतर जवळजवळ 14 लोकांचा मृत्यू झाला आणि 14 लोकांचा मृत्यू होऊन काही गंभीर आहेत. या मृत्यू झालेल्या लोकांना मुख्यमंत्र्यांनी 5 लाख रुपयाची मदत करणार असं सांगितलं आणि जे जखमी आहेत त्यांच्यावरती सर्व खर्च सरकार करणार. परंतु ही घटना ऐकल्यावर आणि हा जर व्हिडिओ पाहिला तुम्ही आणि हा व्हिडिओ पहा, या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे पाहायला भेटतं जो बॅनर आहे हवेचा वेग आहे आणि त्या हवेच्या वेगाने ज्या पद्धतीने हा बॅनर खाली कोसळतोय, खरोखरच त्या लोकांचं दुर्दैव म्हणावं लागेल. या लोकांनी आपला प्राण गमावला, त्यांचं कोणतीही चुकी नसताना, परंतु निसर्गाचा कोप जसा म्हटलं जातं आणि बॅनर ज्या पद्धतीने लावला होता त्याची देखभाल करणं खूप गरजेचं होतं, कारण अशा प्रकारचे अनेक बॅनर आपल्याला मुंबईमध्ये पाहायला भेटतील. त्या बॅनरवरती काही जाहिराती लावलेल्या असतात, परंतु त्या जाहिरात लावलेल्या कागदावरती किंवा जो बॅनर असतो त्या बॅनरला हवा पास होण्यासाठी कुठेतरी होल मारणं गरजेचं असतं, कुठेतरी छिद्र करणं गरजेचं असतं. ते अशा प्रकारचं कुठे केलेलं नसावं, याच कारणामुळे हवेचा वेग जास्त आला आणि हे बॅनर पडलं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या बॅनर लावण्यासाठी जे पिलर, जे लोखंडाचं जे बांधकाम, जे स्ट्रक्चर असतं त्याचं ऑडिट होणं गरजेचं असतं, कारण अनेक ठिकाणी मुंबईमध्ये अशा प्रकारचे बॅनर्स आपल्याला पाहायला भेटतात आणि ते असे बॅनर्स लावण्यासाठी जे बनवलेले स्ट्रक्चर असतं, जे मेटल असतं, जे साचा बनवलेला असतो तो आपल्याला पाहायला भेटतो, परंतु त्याचा काही ठिकाणी गंज आलेला किंवा काही ठिकाणी त्यांची नकामी पडलेले आपल्याला पाहायला भेटतात. परंतु यावरती कुठेही प्रशासन कारवाई करायला तयार नसतं किंवा याकडे दुर्लक्ष असतं, कारण ही घटना पहिलीच नाही, याआधीसुद्धा अनेक प्रकारचे बॅनर्स पडलेले आपण पाहिलेत, परंतु काही ठिकाणी अपघात झाला आहे, काही ठिकाणी नाही. परंतु सरकारनं किंवा शासनानं किंवा महापालिकेनं अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी बॅनर्स आहेत त्याचं ऑडिट करणं गरजेचं आहे. घटना होत असतात, परंतु त्याला टाळणं हे काम नाही, तर त्यावरती कारवाई करणं किंवा पुढे होऊ नये यासाठी पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे. तर या घटना घडली, या घटनेमध्ये ज्या लोकांच्या घरातील व्यक्तींचा मृत्यू झाला त्यांच्या सर्वांच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत किंवा मी सुद्धा सहभागी आहे. तसंच जे लोकांना जास्त करून ज्यांचे लोकांची जी परिस्थिती गंभीर आहे, ज्यांना जास्त करून दुखापत झाले त्या सर्व लोक लवकरच बरे व्हावे हीच आपण प्रार्थना करूया आणि अशा प्रकारच्या घटना पुढे भविष्यात होऊ नये यासाठी महापालिकेनं तसेच शासनानं गंभीरपणे पाऊल उचलणं गरजेचं आहे. आणि अशाच प्रकारचे बॅनर ज्या ज्या ठिकाणी लावण्यात आले त्या ठिकाणचं ऑडिट करून येणाऱ्या पावसामध्ये अशा प्रकारची पुन्हा दुर्घटना होऊ नये यासाठी पाऊल उचलणं गरजेचं आहे. ज्या लोकांनी आपला जवळच्या व्यक्तींना गमावलं त्या लोकांच्या दुःखामध्ये आपण सहभागी होतो. ईश्वर त्यांना लवकरच दुःखातून बाहेर येण्यासाठी सहकार्य करेल हीच अपेक्षा. आणि जे लोक गंभीर जखमी झाले, ज्यांना दुखापत झाले ते लवकरच बरे व्हावे हीच प्रार्थना करूया. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.